गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती सहा सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही. असे म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माता, पालनकर्ता तसेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात. अनंत रूपात ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात. म्हणून या दिवशी लोक विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख, शांती आणि समृद्धी मागतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात. अनंत सूत्र म्हणजे एक दोरा असतो, त्याला चौदा गाठी मारलेल्या असतात. पुरुष तो दोरा उजव्या हातात बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातात बांधतात. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात. अनंत सूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकट येत नाही. ज्या लोकांच्या घरी दहा दिवसाचे गणपती असतात ते या दिवशी बाप्पाला विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप हा दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ संयोग निर्माण होत आहेत, ज्यात सुकर्मा आणि रवियोग यांचा समावेश आहे. यासोबतच धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. या योगांमध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे प्राप्त होत असतं. अनंत चतुर्दशीला पूजेचा शुभ काळ दिवसभर असतो. स्नान ध्यान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून एक वाजून एकेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या व्रताच्या प्रभावाने पांडवांनी आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर ती कोणती वस्तू गाईला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचे, यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची, नसतील तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची, त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाण्याने किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न येत नाही. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदाचे फूल अर्पण करायचे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता की अगदी मोदकाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचा आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची, चंदन लावून घ्यायचं आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा या दिवशी महत्त्व दिलं जातं. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्याला लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा आवर्जून पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण हे शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही मागायची आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्म सुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. याकरता आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे जी ती आपल्याला गायीकरता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कधीही कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला एक छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा त्या चपातीवर ठेवायची. दुर्वा म्हणजे गवत आणि गाईला जर आपण गवत खायला दिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होत आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते. बुधग्रह हा आपल्या व्यवसायाशी, करिअरशी संबंधित असतो आणि जर आपण गाईला हिरवा चारा खायला दिला तर आपल्याला करिअर आणि व्यवसायामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. तसेच त्या चपातीवर आपल्याला एक गुळाचा खडा सुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रह दोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्या मुला मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून अनंत चतुर्दशीपर्यंत गाईला ही अशी गोड चपाती खायला द्यायची आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये चपाती ठेवायची, चपातीवर आपल्याला गुळाचा खडा आणि एकवीस दुर्वांची जुडीही ठेवायची. काही वेळाकरता ही प्लेट जी आहे, आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर त्यांच्यासमोर ठेवा की अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पांसमोर ठेवली तरीही चालणार आहे. काही वेळाकरता ही प्लेट प्लेट आपल्याला तिकडेच ठेवायची आणि त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरी ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या हातातनं गाईला ही चपाती खायला द्यायची आहे. आता तुम्हाला चपाती देणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी हिरवा चारा सुद्धा गाईला खायला देऊ शकतात. असं म्हटलं जातं जेव्हा आपण आपल्या हातातनं गाईला चपाती खायला देतो आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी सुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असते. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचं आहे. तसेच तुम्हाला जर वेळ असेल तर आवर्जून तुम्हाला गाईच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाहायचं आहे, कारण गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आणि एका डोळ्यामध्ये सूर्य असतो आणि जर आपण काही वेळाकरता गाईच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर त्या-, त्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये चंद्र आणि सूर्य जो आहे तो बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जर गाईच्या पाठीवर तुम्ही हात फिरवत असतील तर आवर्जून तुम्हाला तुमच्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावीशी ही सेवा आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होतेच होते, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.